त्याच्याशिवाय आपल्या जवळचं कोणीच नाही. तेने बिन दिवा, त्याच्याशिवाय आपल्या जवळचं कोण नाही, त्याच्याशिवाय आपल्या जीवनाचं सुख नाही. मग आता कीर्तन झाल्यावर काय करायचं? जवळच्या धरायचं का बाहेरचे सोडून द्यायचे? विठ्ठल विठ्ठल. समजा आता निघाले दत्ता भाऊ आमच्या बरोबर, आमचे सिंधुभाई काय करत आहे का? पक्क धरून घेईल कंबर, जाऊ देणार नाही तू. तर सांगण्याचं जवळचं जे आहे, जे परक आहे ते चिटकलेलं आहे आणि जवळचं आहे ते सुटलेलं आहे. एक गोष्ट सांगतो तुम्हाला. विठ्ठला विठ्ठल. हो, तुमची गती कशी झालेली आहे तेवढं सांगतो. साप असतो सर्प, आणि एक चुचुंदर असतं. पाहिलं ते लंबी उंदरासारखंच असतं, पण फुट्टी लंबी असते तोंड. चुचुंदरी म्हणतात त्याला, चुचुंदर म्हणतात काय शुद्ध भाषेमध्ये. ती चुचुंदर असते ना, सर्प असतो. आता सर्पाना ते चुचुंदर धरली, ती चुचुंदर खाल्ली तर सर्प मरतो, सोडली तर आंधळा होतो. तोंडातून सोडली तर काय होतो, आणि खाल्ली तर मग सर्पानं काय करायचं? सोडायची का खायची? अरे आंधळा होणं तरी मरणासारखंच आहे की नाही? आंधळा झाला तर काय आहे, आणि खाल्ली तर मरतो. तशी तुमची गती झालेली आहे साप चुचुंदरासारखी, सोडू शकत नाही, धरू शकत नाही. आणि आम्ही सांगतो की सोडा सोडा सोडा, इतकं बोंबलतो किती वर्षापासून, पण काय हा कोणाला झाली उपरती ते सोडून देईल म्हणा, काही हरकत नाही. पण संसारी माणसाची गती साप चुचुंदर न्यायासारखी आहे. सोपं एक अवघड आहे मग. विठ्ठल विठ्ठल.